नमस्कार बालमित्रांनो, मी Varsha Dnyandeep चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत करते. आज आपण एक असा विषय घेऊन आलो आहोत ज्यानं संपूर्ण महाराष्ट्राला माणुसकी शिकवली, स्वच्छतेची क्रांती दाखवली आणि समाजाला नव्या वाटेवर आणलं. होय बालमित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत संत गाडगे बाबा यांच्या प्रेरणादायी विचारांचा, त्यांच्या कार्याचा आणि त्यांच्या समाजक्रांतीचा अद्भुत प्रवास. कृपया व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण आजचं भाषण तुमच्या विचारांवर खोलवर परिणाम करणार आहे. आज आपण एक असा विषय घेऊन आलो आहोत जो फक्त इतिहास नाही, फक्त समाजकार्य नाही, तर प्रत्येक भारतीयाच्या मनाला स्पर्श करणारी एक प्रेरणादायी मशाल आहे. आज आपण बोलणार आहोत संत गाडगे बाबा यांच्या स्वच्छतेच्या आणि मानवतेच्या अद्वितीय शिकवणीबद्दल. मित्रांनो, आपण अनेक महान विभूतींबद्दल ऐकतो, त्यांच्या कार्याबद्दल वाचतो, पण असा व्यक्ती क्वचित जन्माला येतो जो स्वतःच एक चालता बोलता संदेश बनून जातो, ज्याच्या हातात झाडू असतो, पाठीवर फक्त एक झोळी आणि मनात दिपणारा प्रकाश मानवतेचा. आजचं हे पूर्ण भाषण फक्त 10-15 मिनिटांचं नाही, हा एक संपूर्ण 1.5 तासांचा प्रेरणादायी प्रवास आहे, जो तुम्हाला गाडगेबाबांच्या आयुष्यात नेईल, त्यांच्या शिकवणींचं मोल सांगेल आणि कदाचित तुमचं मनही हलवून टाकेल. मित्रांनो, आजचं हे भाषण तुम्ही शेवटपर्यंत ऐकलं तर स्वच्छता हा शब्द तुमच्यासाठी फक्त कचरा उचलण्यापुरता राहणार नाही, तो एक जीवनमंत्र बनेल. चला तर आपण आपल्या मनाचा दरवाजा उघडूया आणि या प्रेरणादायी प्रवासाला सुरुवात करूया. सुरुवातीला जाणून घेऊयात गाडगे बाबा कोण होते. बालमित्रांनो, महाराष्ट्राच्या भूमीत अनेक संत, सुधारक, विचारवंत झाले, पण संत गाडगे बाबा हे त्यांच्यापेक्षा वेगळे होते, कारण त्यांनी लोकांना उपदेशाने नव्हे, उदाहरणांनी बदललं. त्यांच्या हातात घंटा नव्हती, चांदीचे मुकुट नव्हते, त्यांनी कधी सिंहासन पादाक्रांत केले नाहीत, ते कधी संन्यासधारी वेशात नव्हते. ना त्यांनी स्वतःसाठी मंदिर बांधलं, ना त्यांनी भक्त मागे लावली. त्यांनी बांधलं तर फक्त विश्वास आणि मागे लागली तर फक्त मानवता. त्यांचा जन्म 1876 मध्ये झाला. गरिबी होती, संघर्ष होता, पण मनात करुणा ओसंडून वाहत होती. छोट्या वयात आई वडील गेले. जीवनाने पहिल्याच दिवसापासून चाचण्या घेतल्या. पण बघा, जिथे सामान्य माणूस तुटून जातो तिथूनच संतांची पहाट उगवते. गाडगेबाबा म्हणायचे, गरिबी ही माझी ओळख नाही, तर ती माझा गुरु आहे. त्यांनी जग पाहिलं, लोकांची दुःख, अन्याय, अशिक्षण, जातीभेद, पण त्यांच्या मनात एकच विचार होता, या समाजासाठी मी काय करू शकतो? आणि मग त्यांनी अंगावरची चादरही सोडली, अहंकाराच्या कपाटाला कुलूप लावलं आणि स्वतःला अर्पण केलं समाजासाठी. बालमित्रांनो, आता बघूयात गाडगेबाबांचा झाडू फक्त साधन नाही, प्रतीक आहे. बालमित्रांनो, अनेक संतांकडे तंबोरा असतो, वीणा असते, माळा असतात, पण गाडगे बाबांकडे मात्र झाडू होता. कारण त्यांना माहीत होतं, भक्ती म्हणजे फक्त देवाची पूजा नाही, भक्ती म्हणजे समाजाला स्वच्छ ठेवणं, लोकांच्या मनातील अंधकार झाडून काढणं. एकदा त्यांनी असं म्हटलं होतं, मी झाडूने रस्ते साफ करतो, पण माझी खरी इच्छा मन साफ करण्याची आहे.
किती साधं पण किती खोल. आज आपल्याला वाटतं, अरे कचरा उचलणं हे आपल्यासारख्यांचं काम नाही. पण गाडगे बाबा सांगून गेले, कोणत्याही चांगल्या कामाला लहान असं म्हणू नका. त्यांनी स्वतःच रस्ते झाडले, देवळं झाडली, गावं स्वच्छ केले आणि लोकांना शिकवलं. स्वच्छता हीच सेवा आहे, स्वच्छता हीच भक्ती आहे. बालमित्रांनो, आपण आता पहिली प्रेरक घटना ऐकून घेऊयात. एकदा ते असेच एका गावात गेले होते. तेथे मोठं कीर्तन होणार होतं. लोकांनी रंगीबेरंगी मांडव केले, ढोल ताशे लावले, नवीन कपडे घातले, पण मंदिराचा आवार मात्र कचऱ्याने भरलेलं होतं. गाडगेबाबा तिथं गेले. कोणी त्यांना ओळखत नव्हतं. त्यांनी इतरांसारखं कीर्तनात बसण्यापेक्षा जमिनीवर पडलेल्या कचऱ्यातून झाडू घेतला आणि साफसफाई करायला सुरुवात केली. लोक हसू लागले, कुजबुजू लागले, हा कोण भिकारी वाटतोय, कीर्तनाला आला की कचरा उचलायला. पण बाबा मात्र शांत. ते झाडू फिरवत होते, धूळ माती कचरा साफ करत होते. जणू ते ते गावाच्या मनातील अहंकार साफ करत होते. तेव्हा एक वृद्ध माणूस पुढे येऊन म्हणाला, बाबा तुम्ही इतके महान आणि हे काम? बाबांनी फक्त एक वाक्य म्हटलं, महानता कपड्यांमध्ये नसते, महानता कृतीत असते. तेव्हा लोक गप्प झाले आणि त्या गावात पहिल्यांदा लोकांनी पाहिलं की एक माणूस कचरा उचलूनही लोकांच्या मनात देव बसवू शकतो. बालमित्रांनो, गाडगेबाबांचं आयुष्य म्हणजे एक चालतं फिरतं विद्यापीठ होतं. ते जन्मले, गरिबीत वाढले, संघर्षात, पण त्यांच्या मनात एक गोष्ट कधीच मरून गेली नाही, दयाळुता. गरिबीने त्यांना खूप काही शिकवलं. लोक म्हणतात अडचण माणसाला तोडते, पण संत म्हणतात अडचण माणसाला घडवते. आणि गाडगेबाबा हे त्यांचे जिवंत उदाहरण होते. घर नव्हतं, घालायला नीट कपडे नव्हते, जगण्याची साधी सोय नव्हती, पण बाबांच्या मनात उठलेला प्रकाश तो कधीच कमी झाला नाही. ते म्हणायचे, माणसाच्या अंगावरचे कपडे महत्वाचे नाही, त्यांच्या मनातील सद्गुण महत्वाचा. अलौकिक परिवर्तन. एक घटना ज्याने बाबांचं आयुष्य बदललं. एक घटना त्यांचं संपूर्ण आयुष्य बदलून गेली. एकदा गावात एक माणूस मेला. कोणी त्यांच्या घरात जायला तयार नव्हतं, कारण तो गरीब होता, अस्पृश्य होता, समाजाने नाकारलेला होता. गाडगेबाबा पुढे गेले. त्यांनी स्वतः तो मृतदेह उचलला, त्यांची अंत्ययात्रा केली. लोक आश्चर्यचकित झाले. एका वृद्धाने विचारले, बाबा तुम्ही इतक्या तुच्छ माणसासाठी एवढं का केलं? बाबा म्हणाले, कोण तुच्छ? ज्याला देवाने माणूस बनवलं त्याला माणसानं तुच्छ म्हणायचं असं का? पण हा प्रसंग त्यांच्या मनात एवढा खोल गेला की ते म्हणू लागले, जर मी मनुष्याला माणूस म्हणून वागवलं नाही तर माझी संतगिरी व्यर्थ आहे. मित्रांनो, आजचे समाजप्रेरक हे प्रसंग वाचतात, शिक्षण देतात, पण गाडगेबाबांनी ते जगले. गाडगेबाबा पैरावर चालणारे संत, पोटातील भुकेला विसरणारे मानव. त्यांनी कधी गाडी मागितली नाही, कधी आराम मागितला नाही, कधी थाट मागितला नाही. ते म्हणायचे, मी सेवेतून जन्मलो, सुखासाठी नाही. ते गावोगावी चालत फिरायचे. पाठीवर एकच वस्त्रांचा गठ्ठा, हातात झाडू, कमरेला घंटा, आणखी काही नसायचं. ते चालायचे कधी वाळवंटासारख्या रस्त्यांवर, कधी उन्हात, कधी पावसात, कधी रिकाम्या पोटाने, पण त्यांच्या चेहऱ्यावर एकही तक्रार नव्हती. जणू ते म्हणत होते, तक्रारीत वेळ घालवण्यापेक्षा कामात जीवन घाला.
ते जेथे गेले तेथे बदलाची सुरुवात झाली. बालमित्रांनो, गाडगेबाबा जणू चालता बोलता सुधारणा अभियान होते. ते ज्या गावात उतरत तेथे पहिली गोष्ट मंदिर, चावडी, विहीर सगळं साफ. लोकांना वाटायचं हा संत आहे की सफाई कामगार. पण बाबांसाठी हा प्रश्न चुकीचा होता. ते म्हणायचे, सफाई कामगार होणं हे माझ्यासाठी अपमान नाही, माणसाचं मन स्वच्छ करणं हेच माझं काम आहे. अशा शब्दांमुळे लोकांच्या मनातील अज्ञानाचा डोंगर हलू लागायचा. काही जण म्हणायचे, बाबा तुम्ही कीर्तन करा, हे काम आम्ही करू. ते म्हणायचे, कीर्तन म्हणजे नुसते शब्द नव्हे, कीर्तन म्हणजे कृती. आणि मग ते स्वतःच साफ करायचे. त्यांना बघून गावकरीही पुढे येऊन झाडू उचलायचे. लोक बदलू लागायचे. जिथे जात तेथे शिक्षणाचा दीप ते पेटवत असत. गाडगेबाबांच्या आयुष्याचं आणखी एक महत्वाचं उद्दिष्ट होतं शिक्षण. त्यांना माहीत होतं गरिबीचा नाश दानाने होत नाही, तो होत असतो ज्ञानाने. ते म्हणाले, शाळा काढा, कारण शिक्षण म्हणजे स्वातंत्र्य. आज महाराष्ट्रात त्यांच्या नावाने असंख्य शाळा, विद्यार्थी वसतिगृहे, संस्था आहेत. हे सर्व त्यांच्या संकल्पाचे फळ. एकदा एका गावात त्यांनी पाहिलं, गरीब मुलगा अभ्यासाला जात नव्हता. त्याला कोणतेही पुस्तक नव्हते. बाबांनी स्वतः त्याला पुस्तकं आणून दिली. त्यांच्या डोक्यावरून हात फिरवला आणि म्हणाले, बाळा, माझ्या हातातून कधी झाडू सुटेल, कधी राहणार नाही, पण तुझ्या हातातून पुस्तक कधी सुटू देऊ नकोस. हा प्रसंग ऐकला की मनात प्रश्न उभा राहतो, आज आपणही कोणत्या तरी मुलाच्या हातात पुस्तक देऊ शकत नाही का? त्यांच्या भाषणाची ताकद. उपदेश नव्हता, पण सत्य होतं. गाडगेबाबांचं भाषण म्हणजे भारी शास्त्र किंवा अवघड शब्द नव्हते. ते सरळ बोलायचे, साधं बोलायचे, माणसांच्या अंतःकरणात पोहोचेल असं बोलायचे. त्यांच्या एका वाक्याने गाव बदलायचा, एका अनुभवाने लोकांचं मन बदलायचं. ते म्हणत, मी नास्तिक आहे, कारण जिथे देव नाही तिथे देव शोधतो. लोकांना प्रथम समजत नसे, पण मग ते सांगायचे, दरिद्रीच्या घरी देव आहे, त्यांच्या सेवेत देव आहे, त्यांच्या डोळ्यातील अश्रुत देव आहे. त्यांचा उपदेश शब्दात नव्हता, तो त्यांच्या चालण्यात होता, तो त्यांच्या झाडू चालवण्यात होता, तो त्यांच्या निस्वार्थ सेवेत होता. बालमित्रांनो, हा आपला पहिला भाग जर आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. अशाच शैक्षणिक व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये अशाच सुंदर प्रेरणादायी भाषणांसह. तोपर्यंत हसत राहा आणि शिकत राहा. धन्यवाद.